काही ठिकाणी तुम्ही शिंदेंच्या विरोधात बोलता, काही ठिकाणी अजित पवारांच्या विरोधात बोलता, ते दोघं काही ठिकाणी तुमच्या विरोधात बोलतात आणि काही ठिकाणी तुम्ही तिघं एकच भाषा बोलता. हे कसं मॅनेज करता प्रचार करताना?
मी नगरपालिका झाली, आता महानगरपालिका आहे, मी एक निर्णय घेतला होता की मी कोणाच्याही विरोधात बोलणार नाही. मी कुठेही आमच्या मित्रांच्या विरोधात एकही स्टेटमेंट दिलं नाही, कुठेही बोललो नाही. आमचे जे विरोधक आहेत त्यांच्याही विरोधात मी बोलत नाही. फक्त मुंबईमध्ये मी त्यांना उत्तरं देतो मुंबईमध्ये. याच्या व्यतिरिक्त मी पूर्ण माझं निवडणुकीचं भाषण हे विकासावर ठेवलेलं आहे. आपण परवाचं माझं पुण्याचं भाषण बघा, अख्ख्या पुण्याच्या विकासाचा रोडमॅप मी त्याच्यामध्ये मांडला. आपण माझं मुंबईतलं भाषण बघा, मुंबईच्या विकासाचा रोडमॅप मी मांडला. ठाण्यातलं भाषण बघा, ठाण्याच्या विकासाचा रोडमॅप मी मांडला. त्यामुळे मी तरी ही निवडणूक विकासावर नेली आहे आणि मित्रांच्या विरुद्ध तर मी काही ठिकाणी आम्ही वेगवेगळे लढतोच आहोत, पण कुठेच बोलत नाही, बोलायचंच नाही मला.
पण ajit pawar ज्या पद्धतीने पुण्यात बोलतायत, ज्या पद्धतीची त्यांची भाषा आहे, एका ठिकाणी तर ते म्हणाले की 70,000 कोटीचा भ्रष्टाचार केला असा आरोप करणाऱ्यांच्या सोबत मी आहे की नाही सांगा, असं म्हणजे दटावून पत्रकारांनाच विचारलं त्यांनी, मी त्यांच्यासोबत सत्तेत बसलोय की नाही सांगा. हे तिकडून जे होतंय त्याला तुम्ही उत्तर देणार की नाही?
मी त्याला उत्तर दिलं नाही, त्याला देणार नाही. मुळामध्ये बघा, एक गोष्ट आपण लक्षात घ्या की आज पुणे आणि पिंपरी चिंचवड इथे 1 नंबर आम्ही आहोत, 2 नंबर ते आहेत. जुनी जी काही एकत्रित राष्ट्रवादी आहे, त्यामुळे त्यांनी ती राष्ट्रवादी एकत्रित केलेली आहे, कारण त्यांना असं वाटलं की त्यांच्या एकट्याच्या भरोशावर त्या ठिकाणी आमच्या विरुद्ध निवडणूक लढणं कठीण आहे. आता प्रश्न हा उठतो की शेवटी जी काही या दोन शहरांमध्ये विकास झाला आहे त्यातली जी आमचं सरकार आल्यानंतर आणि आमच्याकडे महानगरपालिका आल्यानंतरची जी गती आहे ती लोकांना दिसते. तेव्हा प्रश्न हा निर्माण होतो की अनेक वर्ष माननीय शरद पवार साहेबांकडे या महानगरपालिका होत्या आणि त्यांचे प्रमुख शिलेदार अजितदादा होते, त्यामुळे हा प्रश्न येणार की त्या काळात काय झालं. त्यामुळे त्यांनी एक कव्हर फायरिंग ठेवलाय की विकासाकडे जायचंच नाही, वेगवेगळ्या मुद्द्यांवर त्या ठिकाणी विवाद निर्माण करत राहायचा.
हो, पण विकासाकडे जायचं नाही, ते आपल्या सहयोगी पक्षाबद्दलच इतकं वाईट बोलायचं, हे बरोबर वाटतं का तुम्हाला?
नाही. आता मला असं वाटतं की याचा विचार त्यांनी केला पाहिजे, कारण तुम्हाला तर माहिती आहे माझा स्वभाव, मी जर बोलायचं म्हटलं तर मी काय बोलू शकतो, किती बोलू शकतो आणि कशी उत्तरं देऊ शकतो हे महाराष्ट्राला माहिती आहे. पण मी ठरवलं आहे, माझा रेस्टॉरंट मी ठरवलेला आहे. कोणाला ठरवायचं असेल तर त्याचं स्वागत आहे, नसेल ठरवायचं तर त्यांना लखलाभ.
अगदी बरोबर आहे तुम्ही म्हणता ते. तुम्ही काय बोलू शकता हे सगळ्यांना माहिती आहे. असं असताना देखील ajit pawar असं बोलतात, हे म्हणजे तुम्ही फारच दबकी भूमिका घेतली असा अर्थ लोकांना वाटेल का ह्या सगळ्या ह्याच्यात?
नाही, दबकी भूमिका नाही. मला त्यांच्या ट्रॅपमध्ये जायचं नाही. त्यांना तुतू मैमे पाहिजे, कारण त्यांना विकासावर निवडणूक न्यायची नाही. त्यांना माहिती आहे विकासावर निवडणूक गेली, जसं मुंबईमध्ये ठाकरे बंधूंना विकासावर निवडणूक न्यायची नाही आहे, त्यांना माहिती आहे दोघांनाही की विकासावर गेली तर आपण निरुत्तर होतो आणि म्हणून निवडणूक वेगवेगळ्या मुद्द्यांकडे नेण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. एकदा एक सकाळी वाद चालू केला की दिवसभर तो वाद चालतो, कोणाचंही विकासाकडे लक्ष राहत नाही, तो त्यांचा प्रयत्न.